जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक तेवीस भाद्र एकोणीसशे शेहेचाळीस, चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशीचा एकविसावा भाग. मागच्या भागात आपण अजा एकादशीची माहिती पाहिली होती. आज आपण परिवर्तिनी एकादशीची माहिती पाहणार आहोत. परिवर्तिनी एकादशी. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे निद्राधीन होतात हे आपल्या सर्वांना ठाऊक आहेच. पण आजच्या या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आपली कूस बदलतात. डाव्या कुशीवरून उजव्या कुशीवर होतात. म्हणूनच या एकादशीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. या एकादशीच्या संदर्भात असेही बोलले जाते की या दिवशी माता यशोदेने भगवान विष्णूंची वस्त्रे धुतली होती. यामुळे या एकादशीला जलझुलनी प्र एकादशी देखील म्हणतात. मध्य प्रदेशात परिवर्तिनी या एकादशीला डोल ग्यारस म्हणून ओळखले जाते. आजचे व्रत केल्याने साधकाला सर्व कामात यश प्राप्त होते. आजच्या या एकादशीला श्री विष्णूंची वामन रूपात पूजा केली जाते. या एकादशीला विष्णू पूजन केल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो असे सांगितले जाते. विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. ही एकादशी पद्म एकादशी या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी जर श्रवण नक्षत्र असेल तर या एकादशीला विजया एकादशी असे देखील म्हणतात. मनुष्यात आणि निसर्गात परिवर्तन घडवणारी ही एकादशी आहे. परिवर्तिनी एकादशीचे महत्त्व. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीच्या नावावरूनच त्यांचे वेगळेपण आणि महत्त्व लक्षात येते. आजच्या दिवशी सात वेगवेगळ्या धान्याने भरलेली मातीची भांडे ठेवण्याची व दुसऱ्या दिवशी तीच भांडी धान्यासह दान करण्याची परंपरा आहे. या दिवशी विष्णूंची पालखीतून मिरवणूक काढली जाते. सर्व दुःखांपासून मुक्ती देणारी ही परिवर्तिनी एकादशी मानली आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूने वामनाच्या रूपात राजा बलीला सर्व काही दान करण्यास सांगितले होते असे सांगतात. असेही सांगतात की या दिवशी गहू, उडीद, मूग, हरभरा, जव, तांदूळ आणि मसूर ही सात धान्ये खाऊ नयेत.
असे केल्याने समाजात तुमचे वर्चस्व प्रस्थापित होईल, आनंदाला उधाण येईल, सौभाग्य वाढेल आणि तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश येईल. हे व्रत केल्याने वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. व्रतपूजा. परिवर्तिनी एकादशीचे व्रत पालन करणाऱ्यांनी पहाटे लवकर उठायचे. सकाळची नित्यकर्मे आवरून श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंना आवाहन करावे. चौ चौरंगावर त्यांची स्थापना करावी. अभिषेक करावा. अभिषेकानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, फळे, फुले श्री विष्णूंना अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रसादाचे इतरांना वाटप करावे. यथाशक्ती दानही द्यावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. सहस्त्रनामाचे पठण करावे. शक्य असल्यास उपवास देखील करावा. आजच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची पूजा करावी. देवीचे ध्यान करावे. हे व्रत करणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय येणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. फलाहार शक्य नसेल तर सात्विक आहार घ्यावा. विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. या दिवशी तांदूळ आणि दही दान करावे. व्रतकथा. महाभारत काळात भगवान श्री कृष्णाने अर्जुनाला या एकादशीचे महत्त्व सांगितले. श्रीहरी म्हणाले की पार्थ, सर्व पापांचा नाश करणारी परिवर्तिनी एकादशीची कथा मी तुला सांगत आहे, ती तू लक्षपूर्वक ऐक. अर्जुना, त्रेतायुगात दैत्य कुळातील बली नावाचा एक राक्षस होता. तो माझा भक्त होता. तो दैत्य कुळातील राक्षस असला तरी तो अत्यंत दानशूर, सत्यवादी आणि ब्राह्मणांचा भक्त होता. तो माझी रोज भक्तिभावाने आपल्या परिवारासह पूजा करायचा. बलिराजा नेहमी यज्ञ तप करीत असे. यामुळे त्याच्या प्रभावाने राजा बली बलवान झाला. देवराज इंद्राचा त्याने पराभव केला आणि तो स्वर्गाचा राजा झाला. यामुळे देवराज इंद्र व अन्य देव घाबरले. काय करावे ते कळेना. याचा विचार करीत असताना त्यांच्या लक्षात आले की आपण भगवान विष्णूकडे जाऊन त्यांची मदत मागूया. सर्व देवदेवता भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांनी देवतांच्या रक्षणासाठी प्रार्थना केली.
भगवान विष्णूने सर्व ऐकल्यानंतर वामनाचे रूप घेऊन बली जिथे यज्ञ करीत होता तिथे पोहोचले आणि त्याला म्हणाले, हे राजा, तू मला तीन पावले जमीन दान केली तर तुला तिन्ही लोकाचे दानाचे फळ मिळेल, पुण्य मिळेल. मी सांगितलेले बलीने ऐकले आणि दानाचा संकल्प सोडला. संकल्प सोडता क्षणी मी महाकाय दैत्याचे रूप धारण केले. एका पावलात सप्त पाताळ घेतले. दुसऱ्या पावलाच्या टाचेने स्वर्ग तर नखाने ब्रह्मलोक मोजले. आता बलीकडे तिसऱ्या पावलासाठी काहीच उरले नव्हते. त्यावेळी भगवान यांनी त्याला विचारले, बली, मी आता तिसरे पाऊल कुठे टाकू? त्यावेळी बलीने नम्रपणे आपले डोके समोर केले. भगवान वामनांनी तिसरा पाय त्यांच्या डोक्यावर ठेवला. राजाने दिलेल्या वचनाचे पालन केल्यामुळे भगवान वामनाने त्याला अधोलोकाचा स्वामी केले व सांगितले, मी सदैव तुझ्या सोबत आहे. त्या दिवशी भगवान वामनाच्या मूर्तीची स्थापना बलिराजाच्या घरी करण्यात झाली. अर्जुना, शयनी एकादशीपासून उत्थान एकादशीपर्यंत मी मी निद्रा करीत असतो. या चार महिन्यात प्रत्येकाने माझी मनोभावे पूजा करावी, प्रार्थना करावी. माझा आशीर्वाद त्याला नक्कीच प्राप्त होतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी इंदिरा एकादशीच्या निमित्ताने. vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.